पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित द.ह.कवठेकर प्रशालेत गीत बहार समूह गीतांचा आविष्कार हा कार्यक्रम पार पडला. दिनांक 31 जानेवारी रोजी शाळेच्या प्रांगणात शाळेतील सुमारे 1250 विद्यार्थ्यांनी एका सुरात सादर केलेल्या विविध गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. गीतमंचासाठी संगीत तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कुलकर्णी व संगीत अलंकार सौभाग्यवती आसावरी पटवर्धन हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नाना कवठेकर, सचिव सु. र. पटवर्धन, निवृत्त पर्यवेक्षिका वै. सु. पटवर्धन, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी, शिक्षक पालक संघाचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला इतर मान्यवरांच्या हस्ते श्री सरस्वती प्रतिमा पूजन आणि वाद्यपूजन पार पडलं. मुख्याध्यापक व्ही. एम. कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले. संगीत शिक्षक राजेश खिस्ते यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी प्रशालेच्या वतीनं प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रशालेतील सुमारे 1250 विद्यार्थ्यांनी विविध गीतांचं सामूहिक सादरीकरण केलं. देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी गीते, समाज प्रबोधनपर गीते अशा गाण्यांचे सूर प्रशालेच्या प्रांगणात उमटले. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी एका सुरात समूह गीत सादर करत होते. त्यावेळी सूर, ताल आणि लय यांचा सुरेख संगम अनुभवास आला. गीत सादर करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक अनामिक समाधान होतं, तर त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि हातवाऱ्यांमुळे विद्यार्थी सुरांच्या सागरात तल्लीन झालेले दिसून आले. संगीत शिक्षक राजेश खिस्ते, UL Keskar व गोसावी मामा यांनी संगीत साथ दिली. विद्यार्थ्यांच्या या समूहगीत सादरीकरणामुळे उपस्थित सर्वच जण रंगून गेले होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रसाद कुलकर्णी व आसावरी पटवर्धन यांनी आपल्या मनोगत या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक करतानाच त्यांना पुढील आयुष्यासाठी मार्गदर्शन देखील केले. या सुरेल कार्यक्रमाचं सूत्रसंचालन SS दिवाण व सौभाग्यवती AJ Ayachit यांनी केले, तर पर्यवेक्षक RS Kulkarni यांनी सर्वांचे आभार मानले. पसायदान सादर झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठे परिश्रम घेतले. कार्यक्रमाला पालकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.